नितिन चंद्रकांत देसाई यांनी जी आत्महत्या केली होती एनडी स्टुडिओमध्ये, त्यांच्या स्वतःच्या एनडी स्टुडिओमध्ये त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती। काल त्यांच्यावरती एनडी स्टुडिओमध्येच अंत्यसंस्कार करण्यात आले। मात्र आता या नितिन चंद्रकांत देसाईंच्या आत्महत्येभोवतीची समोरची आत्महत्या आजूबाजूची सर्व एक वेगळीच बातमी, एक वेगळेच खुलासे आता यायला सुरुवात झालेली आहे। कला दिग्दर्शक नितिन चंद्रकांत देसाई आत्महत्या प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। खालापूर पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला असून या सगळ्यांची नावं ही समोर आलेली आहेत। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। अगदी महत्वाचं आहे की आपण आतापर्यंत असं समजत होतो की त्यांनी जे काही नितिन चंद्रकांत देसाईंनी जे काही कर्ज घेतलं होतं, या सगळ्या बातम्या सगळीकडे येत होत्या की त्यांनी जे कर्ज घेतलं होतं या कर्जाचे हप्ते ते परत करू शकले नाहीत आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली। मात्र आता एक नवीन एक महत्वाचा खुलासा खालापूर पोलिसांनी केलेला आहे की आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे। एडलवेस म्हणजेच एडलवेस ही जी फायनान्स कंपनी होती, ज्या कंपनीकडनं नितिन चंद्रकांत देसाई यांनी ते पैसे घेतले होते, त्याचे चेअरमन Rashel Shah, केयूर मेहता, ERC RK Bansal आणि जितेंद्र कोठारी यांच्यासह 5 जणांविरुद्ध भारतीय दंड विधान कलम 306 नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। नितिन देसाई हे मंगळवारी रात्री 10 वाजता स्टुडिओतल्या रूममध्ये गेले होते आणि त्यानंतर सकाळी त्यांचा मृतदेह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला होता। आणि नितिन देसाई यांनी आत्महत्या करण्यापूर्वी 11 ऑडिओ क्लिप रेकॉर्ड केल्या होत्या। या ऑडिओ क्लिप त्यांनी त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना, मित्रांना आणि त्यांच्या वकिलालाही पाठवल्या होत्या। देसाई यांनी त्यांचा सहाय्यक योगेश ठाकूर यांना या ऑडिओ क्लिप वकिलांना पाठवण्याची सूचना सुद्धा केली होती। त्यानुसार वकील वृंदा विचारे यांना ठाकूर यांनी ऑडिओ क्लिप पाठवल्या। नितिन देसाई यांची पत्नी यांनी ECL finance कंपनीकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्याच्या दृष्टीने फायनान्स कंपनीचे, जसं मी मगाशी नावं घेतली, केयूर मेहता, Rashel Shah, स्मित शहा, ERC कंपनीचे RK Bansal आणि प्रशासक जितेंद्र कोठारी यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल केलेला आहे। म्हणजेच नितिन देसाई याच्यात म्हटलेलं आहे, त्यांच्या पत्नीने असा आरोप केलेला आहे की प्रचंड मानसिक त्रास देऊन नितिन देसाई यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। मात्र जसं ज्या कंपनीवरती मी म्हटलं की ज्या कंपनीवरती हा गुन्हा दाखल करण्यात आला, एडलवाईज ही जी फायनान्स कंपनी आहे, त्यांच्यामध्ये त्यांनी सुद्धा आता हा गुन्हा दाखल केल्यानंतर आपला खुलासा केलेला आहे। त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही यासाठी अजिबात कारणीभूत नाही आहोत, आम्ही या बाबतीत सगळी खबरदारी जी काय होती ती घेतलेली होती आणि सगळे आरोप जे एडलवाईज कंपनीचे होते ते त्यांनी फेटाळून लावलेले आहेत। कायदेशीररित्या आणि RBIच्या नियमाने सर्व प्रक्रियेचा आम्ही पाठपुरावा केला होता असा दावा एडलवाईज कंपनीने केलेला आहे। कारण त्या कंपनीच्या रशेल शहा असतील या सगळ्यांवरती हे आरोप दाखल केलेले आहेत, आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्याचे आरोप आहेत आणि फार गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत। त्यामुळेच त्यांनी आपल्या जे काही पत्रक काढलेलं आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की कायदेशीररित्या आणि RBIच्या नियमाने सर्व प्रक्रिया आम्ही पूर्ण केलेली होती, जास्तीचं व्याज किंवा दबाव टाकला नसल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला आहे। त्यामुळे आता एकीकडं त्यांच्या नितिन देसाईंच्या पत्नीने खालापूर पोलीस ठाण्यात आत्महत्या प्रवृत्त करण्यात आलं नितिन देसाईंना असा गुन्हा दाखल केला आहे आणि एडलवाईज कंपनी ज्यांच्यावर हा आरोप करण्यात आलेला आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांवरती जो आरोप करण्यात आलेला आहे त्यांनी हा आरोप फेटाळून लावलेला आहे। त्यामुळे आता पोलीस याच्यावरती काय पुढे पुढे तपास करतात हे बघणं आपल्याला आपल्याला बघायचं आहे। त्याच्यामध्ये अजून सुद्धा काही गोष्टी आहेत की 2016 मध्ये म्हणजे 2016 मध्ये नितिन देसाई यांनी एडलवाईज कंपनीकडनं हे कर्ज घेतलं होतं। 2018 मध्ये 35 कोटीचं कर्ज घेतलं होतं। 2020 पर्यंत म्हणजे पहिले सॉरी 2016 मध्ये 150 कोटींचं, माफ करा मला, 2016 मध्ये 150 कोटींचं, नंतर 2018 मध्ये 35 कोटींचं कर्ज घेतलं होतं। 2020 पर्यंत व्याजासह कर्जाचे हप्ते भरल्याचा तक्रारीत उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे। मात्र जानेवारी 2020 नंतर नितिन देसाई यांच्याकडनं हे हप्ते भरण्यात आले नव्हते आणि त्यामुळेच हे सगळ्या घटना पुढे घडल्या। वन टाइम सेटलमेंटसाठी सुद्धा रशेल शहा टाळाटाळ करत असल्याचा आरोप सुद्धा याच्यामध्ये करण्यात आलेला आहे। यात काही जे नितिन देसाईंनी जे ऑडिओ क्लिप्स केल्या होत्या त्या ऑडिओ क्लिप्समध्ये नेमकं काय म्हटलंय, कारण की त्या ऑडिओ क्लिप्स त्यांनी त्यांचा जो सहकारी होता त्याला ह्या वकिलांना त्यांच्या द्यायला सांगितल्या होत्या, त्यांच्या बायकोला द्यायला सांगितल्या होत्या। नेमकं आता आपण बघूया की या ऑडिओ क्लिपमध्ये मराठी कलाकाराला स्वतः नितिन देसाई असं म्हणतात की एका मराठी कलाकाराला जीवे मारण्याचं काम या लोकांकडनं झालंय, मनात नसतानाही मला जीवन संपवण्यास भाग पाडलं जात आहे, षडयंत्र करून दडपून टाकून मला संपवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय। त्याच्या पुढे जाऊन नितिन देसाई या क्लिपमध्ये असं म्हणाले, कारण एकूण 11 क्लिप्स आहेत आणि या 11 क्लिपमध्ये जे महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत आहे की स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी माझ्या कोणत्याही गोष्टी मान्य करण्यात आल्या नव्हत्या। स्मित शहा, मेहता, बन्सलनी माझी नाचक्की केली होती आणि मला संपूर्णतः या प्रकरणात घेरलं होतं। माझं सोन्यासारखं ऑफिस, जे एनडी स्टुडिओ बद्दल ते म्हणतायत की माझं सोन्यासारखं ऑफिसही या लोकांनी मला विकायला लावलं। 138 EOW NCLT DRTच्या माध्यमातून माझा प्रचंड छळवाद केला। ते परत म्हणतात की 138 EOW NCLT DRTच्या माध्यमातून माझा प्रचंड छळवाद करण्यात आला। गुंतवणूकदार असतानाही स्टुडिओत गुंतवणूक होऊ दिली नाही। माझ्यावर डबल ट्रिपल बोजा टाकून दबाव आणण्यात आला। किती त्यांनी त्याला घेरलं होतं असं नितिन देसाई त्या ऑडिओ क्लिपमध्ये म्हणतायत। या ऑडिओ क्लिप कधी रेकॉर्ड करण्यात आल्या असतील तर या ऑडिओ क्लिप त्या दिवशी म्हणजे आत्महत्या करण्याच्या आदल्या रात्री 2 वाजता नितिन देसाई हे दिल्लीवरनं परतले होते आणि त्यांनी त्यांच्या केअरटेकरला हे सांगितलं होतं की उद्या सकाळी 8:30 वाजता मी ज्या सांगतोय त्या ऑडिओ क्लिप माझ्या वकिलांकडे, माझ्या मित्रांकडे आणि माझ्या पत्नीकडे तू पोचवायची आहेस, तू त्यांना व्हॉट्सअपवरती पाठवायची आहेस। त्या प्रकारे त्या ऑडिओ क्लिप त्या पाठवण्यात आल्या होत्या आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये शेवटचा मुद्दा ते म्हणतायत की रशेल शहा हा गोडबोल्या माणूस आहे, गोडगोड बोलणारा माणूस आहे, माझा स्टुडिओ बळकावण्याचा त्याने प्रयत्न केला, 100दा फोन केले पण त्याने कधीही फोन उचलले नाहीत, मला कधीही मदत केली नाही। इतक्या गंभीर प्रकारच्या गोष्टी नितीन चंद्रकांत देसाई यांनी आपल्या ऑडिओ क्लिप रेकॉर्ड करून या सांगण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यात त्यांनी हे सगळं मांडलं सुद्धा होतं। नेमकं आता हा गुन्हा दाखल झालेला आहे, या गुन्ह्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, FIR मध्ये काय म्हटलेलं आहे,
FIR जे आहे त्यामध्ये दोन कलम लावण्यात आलेले आहेत. एक तर आत्महत्येसाठी प्रवृत्त करणं आणि दुसरं एक आहे कलम 34 आणि या दोन कलमांच्या अनुषंगाने ही जी FIR आहे त्याच्यामध्ये जी गुन्हा आहे तो नोंदवण्यात आलेला आहे. तसंच जे ND Desai यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्या तक्रारीनंतर ही FIR नोंदवण्यात आली आणि यामध्ये म्हटलं आहे की ज्या फायनान्स कंपनीकडून ND Desai यांनी जे कर्ज घेतलं होतं त्यांच्याकडनं त्यांची छळवणूक केली जात होती, त्यांना त्रास दिला जात होता, त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागला आणि त्याच्यामुळे ND देसाईंनी एवढं मोठं पाऊल जे आहे ते उचललं. त्याच्यामुळे या लोकांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात यावी, या गुन्हा नोंदवण्यात यावा. ज्यानंतर खालापूर पोलीस स्टेशनमध्ये एडलवाईस कंपनीचे अधिकारी आणि इतर जे अधिकारी आहेत त्यांच्या विरुद्ध जे आहे ती तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. सगळ्यात आधी एका फायनान्स कंपनीकडनं ND Desai यांनी हे कर्ज घेतलं होतं आणि त्या कंपनीने 2 वर्ष पाठपुरावा केल्यानंतर ही जे कर्ज रिकव्हरीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यासाठी एडलवाईस कंपनीला ती हँडओव्हर केली। एडलवाईस कंपनी ही एक ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी आहे, जी असे जे कर्ज असतात किंवा जे बुडीत पैसे असतात त्यांना रिकव्हर करण्याचं काम जे डेप्ट रिकव्हरी ट्रिब्युनल असेल, नॅशनल कन्झ्युमर डेप्ट रिकव्हरी ट्रिब्युनल असेल, EOW असेल, यांच्या माध्यमाने या सगळ्यांचा पाठपुरावा सुरू केला होता। NCLT मध्ये सुद्धा ही केस सुरू होती जी ND Desai यांच्या विरोधात त्याचा निर्णय आला होता आणि त्याच्यानंतर ND Desai जरा चिंतेत होते। मात्र या त्यांच्या पत्नीचं म्हणणं आहे की वारंवार या लोकांकडनं फक्त त्यांना मानसिक त्रास दिला गेला आणि जे फक्त कायद्याच्या तरतुदी नाही तर कायद्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे कायद्याची अनदेखी करून सुद्धा यांना त्रास दिला गेला। कर्ज वसूल करण्याची कुठेतरी कर्ज वसूल करण्याचा कुठेतरी तो प्रयत्न केला गेला। त्यामुळे याच आधारावर या FIR मध्ये या सगळ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। तसंच या पाचही जणांचे अजून जबाब अजून नोंदवला गेलेला नाही आहे। या पाचही लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल। मात्र फक्त एडलवाईस कंपनी आहे त्यांच्याकडे एक स्पष्टीकरण आलेलं आहे, ज्या त्यांनी म्हटलं आहे की त्यांनी कुठचाही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही आहे। कायद्याने जो त्यांनी जी काही प्रक्रिया केली ती सगळ्या कायद्याच्या मार्गानेच केलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा कायद्याचं उल्लंघन झालेलं नाही आहे, कायदा मोडला गेलेला नाही आहे। नितिन देसाई यांना कुठल्याही प्रकारचा त्रास दिला गेला नाही, कधी त्यांच्याशी कुठची जबरदस्ती केली गेली नाही आणि अशा प्रकारचं एक स्टेटमेंट जे आहे ते एडलवाईस कंपनीकडनं आलेलं आहे। मात्र या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पाच लोकांचं स्टेटमेंट आहे ते जेव्हा रेकॉर्ड होईल तेव्हा काही गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होतील।
कारण की प्रेक्षकांना हे समजून घेणं महत्वाचं आहे की नेहा नितिन देसाई यांनी नेमका काय आरोप केलाय। त्यांनी त्याच्यात म्हटलंय की मी नेहा नितिन देसाई, वय 55 वर्ष, व्यवसाय गृहिणी, सध्या राहणार ND film studio, Hatnoli चौक, तालुका खालापूर, जिल्हा रायगड समक्ष जबाब देते की वरील मुंबई येथील पत्त्यावर मी माझे पती नितीन चंद्रकांत देसाई व लहान मुलगी तन्वी असे एकत्र कुटुंब राहतो। माझी मोठी मुलगी मानसी हिचं लग्न झालं असून ती सध्या अमेरिका येथे वास्तव्यास आहे, तर मुलगा कांत हा शिक्षणानिमित्त अमेरिका येथे राहण्यास आहे। मी माझे पती अधूनमधून ND film स्टुडिओमध्ये राहण्यास जात होतो। आमचं लग्न 1992 साली झालं। दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजल्याच्या सुमारास मी माझे मुंबई येथील घरी असताना मला फोनद्वारे पती नितीन चंद्रकांत देसाई यांनी आमचे चौक कर्जत येथील ND film studio येथे गळफास घेऊन आत्महत्या केली आहे अशी माहिती मिळाल्यानं तात्काळ मी मुंबई येथून निघून आमचं चौक कर्जत येथील स्टुडिओ येथे आले। त्यावेळी माझे पती यांचं प्रेत आमचे स्टुडिओमधील मेगा बिग फ्लोर या ठिकाणी रंगमंचावर रस्सीने गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत होते। माझे पती यांनी असे का व केव्हा केले याबाबत माहिती घेतली असता मला अशी माहिती मिळाली की माझे पती हे दिनांक 2 ऑगस्ट रोजी रात्री 2 वाजल्याच्या सुमारास स्टुडिओमध्ये आले असून त्यांनी स्टुडिओमध्ये आल्यानंतर झोपण्यापूर्वी त्यांचा केअरटेकर म्हणून काम पाहणारा योगेश ठाकूर यास ते वापरत असलेल्या व्हॉइस रेकॉर्डरमध्ये काही व्हॉइस क्लिप आहेत. त्या क्लिप सकाळी 8:30 वाजता ॲडव्होकेट वृंदा हीच तिचे व्हॉट्सअपवर पाठव असे सांगितले होते. त्या व्हॉइस क्लिपमध्ये काय आहे याची खात्री करण्यासाठी ॲडव्होकेट वृंदा हिच्याशी मी संपर्क केला. त्यानंतर काही वेळामध्ये ॲडव्होकेट वृंदा विचारे या स्टुडिओमध्ये आल्या. त्यावेळी मी त्यांच्या मोबाईलमध्ये असलेल्या व्हॉइस क्लिप ऐकल्या असता त्या व्हॉइस क्लिपमध्ये असलेला आवाज हा माझे पती नितीन चंद्रकांत देसाई यांचाच होता. ते त्या व्हॉइस क्लिपमध्ये रशेल शहा हा गोडबोले असून त्याने छोट्या मोठ्या उद्योजकांसाठी कष्टाने बनवलेला माझा स्टुडिओ गिळण्याचं काम केलं. 100 फोन केले परंतु फोन उचलत नाही. 138 EOW NCLT DRT यांच्याकडून माझा प्रचंड छळवाद केला. माझ्याकडे 2-3 इन्व्हेस्टर गुंतवणूक करण्यासाठी तयार असताना मला कोणतंही सहकार्य केलं नाही. माझ्यावर डबल टिबल किमतीचा बोजा टाकून प्रेशराईज केलं. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी माझ्यावर वेगवेगळ्या पद्धतीने प्रेशर करून मी दिलेल्या गोष्टी मान्य करत नाही. स्मित शहा, केअर मेहता, RK Bansal यांनी माझा स्टुडिओ लुटण्याचा, माझी नाचक्की करून मला घेरण्याचं काम करीत आहेत. या लोकांनी माझी वाट लावली आहे. मला पैशांच्या बाबतीत धमक्या देऊन नराधमांनी मला प्रेशराईज केलं. सोन्यासारखं असलेलं ऑफिस विकायला लावलं.
एका मराठी कलाकाराला जीवे मारण्याचं काम या नराधमांकडून होत आहे. मला षडयंत्र करून दडपून टाकून मला संपवलंय. माझं मनात नसतानाही त्यांनी करायला मला हे भाग पाडलं असं व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये मी ऐकलं. माझे पती नितीन चंद्रकांत देसाई हे कला दिग्दर्शक होते. त्यांनी 2004 सालामध्ये हातनवली चौक या ठिकाणी एनडी स्टुडिओची स्थापना केली. एनडी स्टुडिओ या आस्थापनेमध्ये श्रीकांत गणपत देसाई उर्फ काका हे स्टुडिओ हेड म्हणून काम पाहत होते, तर निलेश पांडुरंग जाधव, तन्मय वामन, प्रज्ञा सुर्वे हे अकाउंटंटचं काम पाहत होते. तसेच वृंदा विचारे या कायदेशीर सल्लागार म्हणून काम पाहत होत्या. सदर स्टुडिओ आम्ही ND's art world private limited या नावाने चालवत असून त्याचे डायरेक्टर म्हणून आम्ही दोघंही आहोत. परंतु स्टुडिओची सर्व कामं ही माझे पती नितीन चंद्रकांत देसाई हेच पाहतात. आमचे स्टुडिओमध्ये अनेक हिंदी, मराठी चित्रपट, टीव्ही सिरियल यांची शूटिंग होत असतात. चित्रपट किंवा सिरियल करता त्यांच्या मागणीप्रमाणे सेट देखावे तयार केले जातात. तसेच तयार केलेले सेट देखावे हे काही चित्रपटांसाठी भाडे तत्वावर दिले जातात. एनडी स्टुडिओची स्थापना केल्यानंतर स्टुडिओच्या कामकाजासाठी आम्ही सुरुवातीला 2.5 लाखाचं कर्ज घेतलं होतं. सदर कर्जाची परतफेड आम्ही मुदतीत केलेली आहे. त्यानंतर आम्ही स्टुडिओच्या कामाकरता आवश्यकतेनुसार कर्ज घेतलं असून त्यांची देखील मुदतीत परतफेड केलेली आहे. त्यामुळे माझ्या पतीचा कर्ज घेऊन फसवण्याचा कोणताही हेतू कधीच नव्हता. माझे पती एक प्रसिद्ध कला दिग्दर्शक होते. त्यांच्याकडे असलेली कामाची गुणवत्ता, कौशल्य पाहून सन 2016 मध्ये म्हणजे 2016 साली ECL finance, Edelweiss group, BKC complex, Kurla, Mumbai या फायनान्स कंपनीचे अधिकारी Rashel Shah यांनी माझे पती यांना भेटून कर्जाचा प्रस्ताव दिला. प्रस्तावामध्ये त्यांच्या फायनान्स कंपनीकडून एनडी स्टुडिओमध्ये गुंतवणूक करून आपण स्टुडिओमध्ये अधिक वेगवेगळ्या प्रकारे नवनवीन संकल्पना डेव्हलप करू असं गोड बोलून, मोठी स्वप्न दाखवून अशा प्रकारे प्रस्ताव लालच देऊन माझे पती यांना भुरळ घालण्यात आली. त्यानुसार माझे पती यांनी ECL finance कंपनीकडून तर दिनांक 2 नोव्हेंबर 2016 रोजी 150 कोटी रुपयांचं व त्यानंतर दिनांक 23 फेब्रुवारी 2018ला 35 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं. त्या बदल्यात एनडी स्टुडिओची जमीन तारण म्हणून ठेवली आहे. आम्ही कर्जाचे हप्ते मुदतीत भरत असताना देखील एप्रिल 2019 महिन्यामध्ये ECL finance कंपनीने माझे पती यांना आगाऊ 6 महिन्याचं म्हणजेच मे 2019 ते ऑक्टोबर 2019 या कालावधीचे हप्त्यांचे पैसे भरण्याकरता प्रचंड प्रेशर केलं. त्यामुळे माझे पती यांनी हिरानंदानी पवई येथील आमच्या मालकीचं ऑफिस विकून फायनान्स कंपनीचे अधिकारी यांनी मागणी केल्याप्रमाणे आगाऊ 6 महिन्यांचे हप्ते देखील भरले होते. त्यानंतर माझे पती यांनी फेब्रुवारी 2020 सालापर्यंत व्याजासह कर्जाचे हप्ते भरलेले आहेत. त्यानंतर मार्च 2020 सालामध्ये कोविड-19चं संकट संपूर्ण जगासह भारतावर आलं. त्यामुळे शासनाकडून आलेल्या निर्बंधामुळे सिनेमा, मालिका यांचं शूटिंग बंद झाल्यामुळे आमचा स्टुडिओ देखील बंद ठेवण्यात आला. त्या कालावधीमध्ये आमच्या स्टुडिओचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता. त्याच निर्बंधांच्या कालावधीमध्ये शासनाकडून बँकांच्या कर्जाच्या परतफेडीच्या हप्त्यांमध्ये सवलती संबंधी नियमावली जाहीर केली होती. कोविड-19च्या महामारीच्या कालावधीमध्ये व्यवसाय ठप्प झाल्यामुळे ECL finance कंपनीकडून घेण्यात आलेल्या कर्जाच्या परतफेडीचे हप्ते देण्यास विलंब होऊ लागला होता. परंतु माझे पती यांनी महामारीच्या संकटाचं कारण न सांगता ECL कंपनीस कर्ज परतफेड करण्याची पूर्णपणे तयारी दाखवली. परंतु ECL कंपनीचे अधिकारी स्मित शहा व केयूर मेहता यांच्याकडून नेहमीच कर्जाचे हप्ते भरण्यासंबंधी प्रचंड प्रेशर करण्यात आलं. या प्रचंड प्रेशरमुळे माझे पती यांनी ECL या फायनान्स कंपनीस वन टाइम सेटलमेंटचा प्रस्ताव दिला होता. माझे पती हे वेळोवेळी ECL कंपनीच्या अधिकाऱ्यांना भेटून वन टाइम सेटलमेंट करण्याबाबत विनंतीही करत होते.
त्याचवेळी ECL कंपनीचे अधिकारी केअर मेहता व स्मित शहा हे समक्ष भेटल्यानंतर आपण वन टाइम सेटलमेंट करू असं सांगत होते, परंतु त्या दृष्टीने कोणतीही कारवाई न करता त्यांनी अचानक माझे पती यांना कायदेशीर कारवाई करण्याबाबतची नोटीस पाठवून त्यांच्यावर दबाव टाकण्यास सुरुवात केली. त्यानंतर मी व माझे पती नितिन देसाई असे आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये गुंतवणूक करण्याकरता इन्व्हेस्टर आणत होतो, परंतु फायनान्स कंपनीकडून आम्हाला कोणतेही सहकार्य मिळत नव्हतं. माझे पती यांनी रशेल शहा यांना वारंवार फोन केला असता फोन उचलत नव्हते किंवा आम्हाला कोणतीही मीटिंग देत नव्हते. यावरून ECL finance company आमच्या स्टुडिओमध्ये इन्व्हेस्टर येऊ द्यायचे नव्हते व आमची मालमत्ता बळकावायची होती असा त्यांचा हेतू दिसू लागला. या बाबीमुळे माझे पती हे मानसिक दडपणाखाली आले होते. त्यावेळी मी त्यांना धीर देण्याचाही प्रयत्न केला होता. त्यानंतर जानेवारी 2021 मध्ये ECL कंपनीकडून आमचे सर्व गोष्टी या करण्यात आल्या होत्या. अशा प्रकारचा हा सगळा जो काही याच्यामध्ये म्हटलेला आहे. पण एक गंभीर गोष्ट आहे, याच्यामध्ये आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यात आलेला आहे. संपूर्ण नितीन चंद्रकांत देसाईंची ज्या पत्नी आहेत त्यांनी हा सगळा क्रमाने या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
ऑडिओ क्लिप ज्या पत्नीकडनं देण्यात आलेल्या आहेत तो पण एक महत्त्वाचा आधार आहे या FIR घेण्याच्या मागे। मात्र या ऑडिओ क्लिप ज्या आहेत त्या फॉरेन्सिकसाठी तपासाला कलिना फॉरेन्सिक लॅब या ठिकाणी पाठवण्यात आलेल्या आहेत, ज्याचा रिपोर्ट येणं बाकी आहे आणि त्याच्यानंतर त्या रिपोर्टच्या आधारावर पोलीस सांगतील की ह्या ऑडिओ क्लिपमध्ये किती तथ्य आहे। मात्र ते ज्यांच्याकडनं आलेलं आहे म्हणजे अजय देसाई यांच्या सहाय्यकाकडनं ते आलेलं आहे आणि त्या जो आवाज आहे तो प्रथमदृष्ट्या नितिन देसाई यांचाच तो आवाज आहे आणि प्रथमदृष्ट्या जी ऑडिओ क्लिप आहे ती कुठेतरी खरी वाटते। मात्र जोपर्यंत याला कागदोपत्री पुरावा पोलिसांकडे येत नाही किंवा जोपर्यंत फॉरेन्सिकचा रिपोर्ट पोलिसांकडे येत नाही तोपर्यंत पोलीस ऑफिशियली हे ऑन रेकॉर्ड सांगणार नाहीत की हे ऑडिओ क्लिप जे आहेत ते खरे आहेत का। पण प्रथमदृष्ट्या जे ऑफ the record जे आपल्याला जे सूत्रांकडून माहिती मिळत आहे ती ही की हे ऑडिओ क्लिप जे आहेत ते खरे वाटत आहेत, मात्र फॉरेन्सिकचा रिपोर्ट जो आहे त्याची वाट पाहिली जात आहे। तसंच या ऑडिओ क्लिपमध्ये जे नितिन देसाई यांनी सांगितलेलं आहे, जे त्यांचं म्हणणं आहे तो एक महत्त्वाचा भाग आहे त्या FIR नोंदवण्यामागे आणि या ज्या लोकांची नावं त्या ऑडिओ क्लिपमध्ये होती त्या लोकांवरच ही FIR घेण्यात आलेली आहे। 20 मिनिटाच्या काही ऑडिओ क्लिप्स होत्या तर काही एकदम छोट्या किंवा लहान 3 मिनिटं 2 मिनिटं अशा ऑडिओ क्लिप्स होत्या। अशा एकूण 11 ऑडिओ क्लिप ज्या आहेत त्या होत्या, ज्यामध्ये ज्या 20 मिनिटाच्या ऑडिओ क्लिप होत्या, ज्या मोठ्या ऑडिओ क्लिप होत्या त्याच्यामध्ये या 5 जणांचा नावाचा उल्लेख जो आहे तो नितिन देसाई यांनी केला होता।
नाही, त्यांच्यावर तो एक दबाव होता आणि त्या प्रेशरमध्ये त्यांनी आत्महत्या केली असं प्राथमिक माहिती आपल्याला जेव्हा मिळाली, जेव्हा आत्महत्या झाली. एकतर ही आत्महत्या नितीन देसाईने केल्यामुळे बॉलिवूडमध्ये एक खूप मोठा हंगामा झाला, कारण की सुशांतचं प्रकरण आधीच ताजं असताना याच्या आधीचं सुशांतचं प्रकरण त्यांनी सुद्धा आत्महत्या केली होती. बॉलिवूडच्या दबावाला कंटाळून ही आत्महत्या केली होती का, अशा प्रकारच्या अनेक बातम्या होत्या. आणि नितीन चंद्रकांत देसाई यांनी सुद्धा अशा प्रकारे एका दबावाला कंटाळून ही आत्महत्या केली असं प्रथम दर्शनी आता पोलिसांकडे ही FIR दाखल झाली होती की काल ND स्टुडिओमध्ये जेव्हा नितीन देसाईंवरती अंत्यसंस्कार होणार होते तेव्हा त्यांनी केलेलं काम हे बॉलिवूडमधलं हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. लगानपासूनचं जे काम आहे ते अनेक मोठे मोठे सिनेमे म्हणजे संजय लीला भन्साळींचे असतील किंवा स्वतः आमिर खानचे असतील, आशुतोष गोवारीकरांचे असतील, हे सगळे सिनेमे त्यांची नेपथ्य केलं होतं, आर्ट डिरेक्शन केलं होतं. पण बॉलिवूड काही तिथे फारसा फिरकला नाही. एक वेळ आमिर खान आणि आशुतोष गोवारीकर अशी काही नावं सोडली तर बॉलिवूड काही तिकडे फिरकलेला नाहीये. बॉलिवूडमधनं याच्याकडे काहीच प्रतिक्रिया येताना दिसत नाहीये. थोडेसे याच्यापासून बॉलिवूड लांब जाते असं वाटतंय. काही पोलिसांचा पण काही रोख तिकडे असणार आहे, पोलीस तिकडे.
अजय, निश्चितच पोलीस या प्रकरणात जरी फायनान्स म्हणजे जो कर्जाचा बोजा वाढला होता, जो कर्जाचा एवढा मोठा डोंगर झाला होता त्याच्यामुळे नितिन देसाई यांनी आत्महत्या केली, मात्र तरी पोलीस जे इतर दुवे आहेत, जे इतर अँगल्स आहेत त्यांच्या माध्यमाने सुद्धा पोलीस जे आहेत ते तपास करणार आहेत। जे रायगडचे पोलीस अधीक्षक आहेत सोमनाथ गाडगे त्यांच्याशी आपण बोललो होतो, त्यांनी सांगितलं होतं की कर्ज घेतलं होतं हा एक महत्त्वाचा भाग तर आहेच, मात्र जे इतर भाग आहेत, जे इतर काही दुवे आहेत त्या अनुषंगाने सुद्धा पोलिसांचा तपास सुरू असणार आहे, कारण कुठचाही दुवा यामध्ये सोडला जाणार नाहीये। जरी फायनान्सचा एक या दुवा समोर आलेला असला तरी अजून काही असे दुवे असू शकतात जे समोर आलेले नाहीत।